आज या कोल्ही या वैजापूर तालुक्यातल्या माझ्या गावामध्ये मी आलोय. एक नयनरम्य डोंगरामध्ये वसलेलं एक सुंदर गाव आहे आणि या गावामध्ये एक अत्यंत सुंदर कला ज्याच्या अंगामध्ये परमात्म्याने दिली असे मित्र मला भेटले, ज्यांचं नाव आहे प्रशांत डगळे. आज इथे जनार्दन स्वामी आश्रमामध्ये आमची भेट झाली. आमची ओळख होतीच, पण अशी आज जरा आवर्जून भेट झाली. आणि मला त्यांच्याबद्दल एक गोष्ट विशेष तुम्हाला सगळ्यांना, तमाम महाराष्ट्राला सांगायचं आहे की प्रशांत डगळे नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे. प्रशांत डगळे भाऊ हे हार्मोनियम वाजवतात, भजन, कीर्तन, जागरण, गोंधळ सगळ्या गोष्टी किंवा कुलदैवताची तुमच्या घरी सेवा असेल, काय असेल तर हे सगळी करतात. आणि विशेष म्हणजे यांच्याकडे ही कला किंवा ही जी सेवा आहे ही त्यांच्या पारंपरिक त्यांच्या कुटुंबातून चालत आलेली आहे. म्हणजे दुसरी पिढी आहे, म्हणजे याचा अर्थ आशीर्वाद आहे त्यांना खास त्या सेवेसाठी. तर प्रशांत डगळे ही चॅनल तुम्ही सर्च करा, ते सबस्क्राईब करा, ते चॅनल आवर्जून बघत चला, त्या चॅनलवरचे व्हिडिओ त्याच्यावर कमेंट्स करा, ते इतरांशी शेअर करा. आणि वैजापूर तालुक्यामध्ये किंवा आजूबाजूला इतरही तालुक्यामध्ये जर तुम्हाला जागरण, गोंधळ, कुठलीही कला जर सादर करायची असेल, काही सेवा जर करायची असेल तर हे माझे भाऊ, माझे मित्र प्रशांत डगळे यांचा नंबर आम्ही तुम्हाला स्क्रीनवर देऊ, त्याच्यावर आवर्जून तुम्ही संपर्क करा आणि त्यांना कळवा की त्यांचं चॅनल तुम्हाला कसं वाटलं. धन्यवाद.